नमस्कार, मी अक्षय श्रीधर फाटक. आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, अख्ख्या भारतामध्ये अतिशय आनंदाचा क्षण आहे. बावीस तारखेला रामललाची प्रतिष्ठापना होती आहे राम मंदिरामध्ये अयोध्येच्या. तर हा इतक्या वर्षाचा म्हणजे जवळजवळ पाचशे साडेपाचशे वर्षाच्या संघर्षानंतर पुन्हा एकदा रामलला अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये प्रतिष्ठापित होत आहेत. याचा एक आनंद म्हणून आपण एक दापोलीमध्ये शोभायात्रा आयोजित केली. ती करत असताना एकोणीसशे ब्याण्णव साली माझे वडील असं म्हणाले होते, कैलासवासी श्रीधर वासुदेव फाटक, की ज्या ज्या दिवशी राम मंदिर पूर्ण होईल त्या दिवशी मी हत्तीवरून साखर वाटेन. तर आता हत्तीवरून साखर वाटेन म्हणजे काय, आपण गोष्टीत ऐकलंय की आपण राज्यामध्ये हत्तीवरून साखर वाटली गेली. आपल्याला झालेल्या किंवा समाजाला झालेल्या किंवा समाजात कुठचीही चांगली गोष्ट घडलेली असेल तर त्याचा अत्युच्च आनंद व्यक्त करायची एक साधन म्हणून आपण याच्याकडे बघतो. त्याच्यामुळे आपण दापोलीची जी शोभायात्रा आयोजित केली आहे त्याच्यामध्ये मंदिर केंद्रित कार्यक्रम आहेत. म्हणजे दापोलीच्या पंचक्रोशी म्हणजे जालगावचं लक्ष्मीनारायण देवस्थान असेल, बहिरीचं देव देऊळ असेल, त्याच्यानंतर दापोलीचं मारुती मंदिर असेल, या सगळ्यांनी प्रमुख त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन एक शोभायात्रेचं आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये आपण हत्तीवरनं साखर वाटणार आहोत. त्याच्यामध्ये अजून हलगी, त्याच्यानंतर बैलगाडीमधनं सनई चौघडा, त्याच्यानंतर लेझिम पथक, त्याच्यानंतर एक कोकणातलं स्पेशल म्हणून आपण म्हणूया की खालूबाजा, आणि प्लस अतिशय पारंपरिक वेशात दापोलीमधले जेवढे लोक रामभक्त आहेत ते भरपूर मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. हा एक अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा आपण दापोलीमध्ये आयोजित केलेला आहे. अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये कारसेवक यांनी जो काय एक प्रकारे बलिदान किंवा अनेक लोकांचं बलिदान, अनेक लोकांचे प्रचंड कष्ट हे त्याच्यामध्ये झाले होते, त्यामुळे आज आपण हे मुहूर्त स्वरूप बघायला आपल्याला मिळते. त्याच्यामुळे त्यांचा सन्मान म्हणून आणि एक त्याचा अत्युच्च आनंद म्हणून आपण हत्तीवरनं साखर वाटतोय. ते करत असताना आम्हाला अत्यंत आनंद होतोय. त्याच्यानंतर आपण कारसेवकांचा सन्मान म्हणून हत्तीवरून साखर कोण वाटणार, तर कारसेवक जे गेले होते त्यांचा तो सन्मान आहे, त्यामुळे कारसेवक हत्तीवर बसून साखर वाटतील. त्याच्यानंतर आपण सगळ्यात शेवट शोभायात्रेच्या शेवटी कारसेवकांचा रामाची एक मूर्ती देऊन सन्मान करणार आहोत आणि त्या सन्मानानंतर शोभायात्रा ही यात्रेची सांगता होईल. तर ह्या शोभायात्रेच्या निमित्ताने मी सगळ्यांना सांगेन की अतिशय चांगल्या प्रकारे शिस्तबद्ध पद्धतीने कुठच्याही प्रकारे काहीही त्याच्यामध्ये गालबोट लागणार नाही अशा पद्धतीने सगळे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. ते सगळे पार पडोत. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या शोभायात्रेला विशेष आकर्षण हत्तीवरनं साखर वाटणं जे आहे तो दिलेला शब्द आपण पूर्ण करतोय याचा आपल्याला अत्यंत आनंद होतोय. फक्त त्याच्यात विषय असा आहे की हा कार्य म्हणजे वडिलांनी दिलेला शब्द मुलगा पूर्ण करतोय, ह्याच्यापेक्षा सुद्धा ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं असं आहे की एका रामभक्तांनी दिलेला शब्द, एका रामभक्तांनी व्यक्त केलेली इच्छा उरलेले आत्ता असलेले सगळे रामभक्त मिळून पूर्ण करतायत. अतिशय समाजामधल्या प्रत्येक घटकाने याच्यामध्ये सहभाग घेतलाय आणि हा मोठा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्याच्याबद्दल सगळ्यांना सांगतो की सगळ्यांनी आपापल्या जागी राहून वेगवेगळ्या प्रकारे चांगले कार्यक्रम आयोजित करावेत आणि ते संपन्न करावेत. धन्यवाद.